मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान दहशतवादी हल्ल्याचा, दहशतवादी हल्ल्याचा! भारत माता की!
जम्मू काश्मीरमधल्या पहलगाव येथे पर्यटकांवर दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट चांगलाच आक्रमक झाला असून पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी हल्ल्याचा निषेध असो, हिंदुस्थान जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. दहशतवाद्यांच्या हल्ल्यात निरपराध पर्यटक मारले गेले आहे. भारत सरकारने या दहशतवाद्यांचं ठावठिकाणा शोधून सडेतोड उत्तर द्यावं, अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने भारत सरकारकडे करण्यात आली आहे.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी हमला केला. निरपराध भारतीय लोक जे पर्यटनासाठी जम्मू काश्मीरमध्ये गेलेले होते, त्यांच्यावर हा भ्याड हल्ला करण्यात आला आहे. या हल्ल्याचा धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने आम्ही निषेध केला आहे. या ठिकाणी पाकिस्तानचे झेंडे जाळून त्याच्या विरोधात घोषणा देऊन दहशतवादी कृत्याचा निषेध व्यक्त केलेला आहे आणि भारताने सुद्धा सडेतोडपणे या ठिकाणी दहशतवाद्यांना उत्तर द्यावं, अशी आग्रही मागणी या निमित्ताने आम्ही करीत आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, जगन ताकटे, DT Patil, Yusuf Shaikh, Ashok Dhulkar, Bhika Nerkar, Raju Solanki, Sonu Gujar, Rameshwar Sabre, Nikhil Momaya, Jitu Patil, Deepak Desale, Mangaldas Wagh, Deepak Deore, Bhola Saindane, Swamini Parkhe, Uzair Shaikh, Rajendra Chaudhari, Chirag Desale, Dhananjay Patil, Bunty Wagh आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.